नमस्कार मित्रांनो, काल बघितलं असेल अभिनेता govinda यांचे घरातील बंदूक त्यांच्याच हाताने साफ करत असताना त्यांच्या पायाला गोळी लागली आणि ती खरचटली. बरोबर मित्रांनो, शेवटी जीवन आहे, माणसाला कुठल्याही प्रकारची हानी नाही व्हायला पाहिजे. पण काल जी झाल्याच्या नंतर मला तर वाटतं मीडियाने इतकं ते उचलून धरलं प्रकरण, असा कुठलाही चॅनल राहिला नसेल की govinda सरांच्या पायाची बातमी, त्यांना बंदुकाची गोळी सुटलेली लागलेली त्यांच्याच हातून, ही कुणालाही माहीत नसेल. लहान लहान चिमुरड्या लोकांना, व्यक्तींना सुद्धा माहीत झालं असेल की सरांना काल गोळी लागली. मला दुर्दैव एवढंच वाटतं, जर एखाद्या अभिनेत्याला जर ते गोळी लागली त्यांच्याच हाताने तरी एवढी मोठी बातमी होते, तेवढी इश्यू होते. आज बळीराजा शेतकरी असेल, बारीक विचार करा, रोज मरतोय, कोण त्याची बातमी करते का? रोज कितीतरी त्याला साप विंचू चावतातच ना रानात जाताना, रोज अशा विविध प्राण्यांना सामोरे जावं लागतंय. त्याशी एका शेडगावात डायरेक्ट जंगली प्राणी आले, त्यांच्या जनावरांची हत्या केली, तेव्हा तिथं मीडियावाले का नाही गेले? रोज रस्त्यावर ड्रायव्हर लोक चालतात, रोज अपघात होतात, होतात का नाही? मग तिथं मीडिया का नाही पोहोचत? जर एखाद्या अभिनेत्याला लागलं, काही झालं, बरोबर आहे, अभिनेता एक हिरो आहे, त्याची काळजी घेणं आपलं महाराष्ट्राचं कर्तव्य आहे. पण जो बळीराजा आज जे आपल्या ताटात अन्न शिजवतोय, त्याची वाहतूक करणारा जवान, यांची जर सुरक्षा तुम्ही करत नसाल, म्हणजे त्यांची जर दखल तुम्ही घेत नसाल, आज लाखो शेतकरी रोज मरताय, त्यांची कधी बातमी लावताय? कधी शेतकऱ्याला साप चावला याची कधी बातमी लावली का? कधी शेतकऱ्याला मारलेली बातमी लावली का? आत्महत्या केलेली बातमी लावली? लावायची 2 मिनिटं लगेच त्याच्या विषय आहे का? पण काल एका अभिनेत्याने दाखवून दिलं की अभिनेता किती महत्त्वाचा आहे, शेतकरी हे महत्त्वाचा नाही. मग मित्रांनो, हे कितपत योग्य आहे कितपत नाही हे तुम्ही बघा. हे तर मला तर अजिबात पटत नाही. हा, अभिनेत्यांची काळजी घ्या, पण बळीराजाची, शेतकऱ्याची माझ्या काळजी घ्या ना, ते कर्तव्य नाही का तुमचं? हेच मला आजच्या व्हिडिओतून सांगायचे. जर अभिनेत्याला लागलं तर लगेच मीडियावाले तिथं जातात, पण माझा शेतकरी रोज मेला तरी मीडियाला फरक पडत नाही. पण आता लढायचं, आता रडायचं नाही तर लढायचं, हे शेतकऱ्यांना मी आव्हान करेन. धन्यवाद मित्रांनो.